विद्यार्थी, समाज आणि देश घडवण्याचे कार्य शिक्षक करतात. त्यांच्या कार्याला प्रेरणा देणं आपलं कर्तव्य आहे. समाजातील दुर्लक्षित घटकांच्या कार्याला बळ देण्यासाठी रोटरी परिवाराकडून पुरस्कार देण्यात येतो, ही समाधानाची बाब आहे, असं मत अशोक नाईक यांनी व्यक्त केलं आहे. शिरोळ येथील रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीतर्फे विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. प्रकाश तानाजी गावडे, दीपक नामदेव विटेकरी, शिवाजी शंकर कणसे, संजय देवगोंडा पाटील, अंजना संजय चावरे यांना टीचर एक्सलन्स अवॉर्ड, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या उज्ज्वला विजय नातू यांना क्रीडाभूषण पुरस्कार देण्यात आला. केरबा कळसप्पा लोहार, पेंटर महादेव सखाराम माने, अर्चना अनिल जाधव, बाल जलतरणपटू संकेत सतीश राजमाने, व्याख्यात्या प्रज्ञा माळकर, डिजिटल प्रिंटिंग व्यावसायिक तुकाराम पाटील, विमाप्राप्त पुरस्कार अमित जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी चेअरमन चंद्रकांत भाट, अध्यक्ष मेजर के एम भोसले, संजय पाटील, डॉक्टर अतुल पाटील, प्रज्ञा माळकर, राजेंद्र माळी, वीरासिंह यादव, संजीव पुजारी, सुभाष पाटील, संजय शिंदे, श्रीकांत माळकर, अनिल महाजन, सचिन सावंत, श्रीकांत जाधव, अप्पालाल चिकोडे, दगडू माने, दिलीप शिरढोणे, दिलीप कोळी, मेहबूब मुजावर, विष्णू सुतार, अमित जाधव उपस्थित होते. शांभवी माळकर यांनी मानपत्राचं वाचन केलं.